आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. राहुरी शहरामध्ये राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या मोहरम ताजियाची धार्मिक श्रद्धेनं आणि उत्साही वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. शहरामधील मुस्लिम बांधवांनी पारंपरिक पद्धतीनं आणि ढोल ताशांच्या गजरात ही मिरवणूक काढत मोहरमच्या पवित्र दिवसाचा समारोप केला. मोहरमच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे शहरामधील हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं असं दर्शन घडलंय. मिरवणुकीमध्ये मुस्लिम बांधवांसोबत अनेक हिंदू बांधवांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक ऐक्याचा आदर्श घालून दिला. या उत्सवाला शहरामध्ये एकत्रितपणे साजरे करण्याची गौरवशाली अशी परंपरा लाभली आहे. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असणाऱ्या या धार्मिक उत्सवाचा समारोप शहरामध्ये मिरवणुकीच्या माध्यमामधून करण्यात आला. मिरवणुकीची सुरुवात संध्याकाळी 7 वाजता बुवाशीन बाबा दरगाह इथून करण्यात आली. मिरवणुकीमध्ये करमल बाबा, तारुद्दीन बाबा, सय्यद बाबा आणि कब्रस्तान येथील अशा 4 प्रमुख ताजियांचा समावेश होता. ही मिरवणूक शहरामधील तनपुरे गल्ली, मठगल्ली, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, बालाजी मंदिर मार्गे नगर मनमाड महामार्गावरनं मार्गक्रमण करत मुळा नदीच्या काठावरती रात्री 10:30 वाजता शांततेत आणि श्रद्धेनं विसर्जन करण्यात आलं. मिरवणुकीमध्ये ट्रस्टचे मुख्तार इनामदार, नजीर इनामदार, इरफान इनामदार, आरिफ इनामदार, मोहम्मद इनामदार, रज्जाक शेख, मुस्ताक शेख तसेच वसीम सय्यद, अशफाक पठाण, सादिक शेख, मोहम्मद भाई शेख यांच्यासह मुस्लिम आणि हिंदू समाजामधील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शहरामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी राहुरी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. संपूर्ण मिरवणूक शांततेत पार पडली आहे. मिरवणुकीच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे सर्व स्तरामधून अभिनंदन करण्यात येत आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 taas या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय 0 डाऊन पेमेंट आणि 0 व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.